नमस्कार, प्राई किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण भोपळ्याच्या बियांची चटणी करणार आहोत. ही चटणी केसांसाठी आणि त्वचेसाठी खूप लाभदायक आहे, त्यामुळे ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. तर यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते पाहूयात. एक वाटी भोपळ्याच्या बिया घेतल्या, एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, थोडासा कढीपत्ता घेतला, एक लसणाची कांडी घेतली, एक चमचा तिखट, पाऊण चमचा मीठ घेतले, एक चमचा तीळ. सर्वप्रथम आपण बिया भाजून घ्यायच्या. त्यासाठी मी भांडं तापत ठेवले, ते भांडं तापले, आता त्याच्यामध्ये बिया टाकायच्या. बिया हलक्याशा भाजायच्या, जास्त करपतील अशा नाही, मोठ्या गॅसवर भाजायच्या, बारीक गॅसच ठेवायचा आणि छानसा गुलाबी कलर येईपर्यंत आपण भाजायच्या. बिया कशा केसांसाठी खूप दा लाभदायक असतात, तसेच त्वचेसाठी सुद्धा. त्यामुळे ही चटणी खूप आपल्याला पौष्टिक अशी आहे. आता आपल्या बिया चांगल्या भाजत आल्यात, बघू शकता गुलाबी कलर बिया आला आहे चांगला. आता ते आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये आपण थंड करण्यासाठी ठेवूया. आता इकडे मी एका भांड्यात तेल टाकले, त्याच्यामध्ये कढीपत्ता तळून घेणार आहे. म्हणजे आपण जसा पोह्याला घेतो ना तसाच तेलामध्ये थोडंसं आपण कुरकुरीत करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं जिन्नस आपले गार झालेत, बिया गार झाल्या, शेंगदाणे मी आधीच भाजून गार करून घेतलेले होते. आता बिया टाकल्या, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, आता कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता झाल्यानंतर लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी जराशा फ्राय करून घेतल्यात, त्यासुद्धा गार करून घेतल्या, मिक्सरमध्ये टाकायचे. एक चमचा तीळ, एक चमचा तिखट, एक पाऊण चमचा मीठ घेतले. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, कसं तुम्हाला लागतं त्या हिशोबाने. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. जशी आपण शेंगदाण्याची चटणी करतो त्याच हिशोबाने आपण बारीक करायची, जास्त बारीक पण नाही, अशी ओबडधोबड चटणी छान लागते खायला. बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक करून घेतली. तर कशी वाटली आपले भोपळ्याच्या बियांची रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. प्राई किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करा. धन्यवाद.